नमस्कार मित्रांनो, मी हेमांगी आडकर. कसे आहात तुम्ही सर्वजण? गणपतीत सर्वांनी भरपूर मोदक खाल्ले की नाही? निसर्गाची किमया म्हणा किंवा परमेश्वरी शक्ती, या गणपतीच्या आगमनाने या दहा दिवसात संपूर्ण आसमंतात किती पॉझिटिव्हिटी दिसली ना? प्रत्येकाच्या मनात श्री गणेशा विराजमान झाले होते. गणपतीचे सर्व सागर संगीत पूजन, आदर, विसर्जन झाल्यावर चला आपल्या कामाला याच पॉझिटिव्हिटीने लागूया. तर चला आज मी तुम्हाला आणखी एका जलदुर्गावर घेऊन जाणार आहे. त्याचे नाव आहे सुवर्णदुर्ग. चला तर सुवर्णदुर्गाची सुवर्णकाळची माहिती करून घ्यायची आधी माझ्या Bhramanti With H A या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. चला तर सुवर्णदुर्गावर. सुवर्णदुर्ग हा भारतातील महाराष्ट्र राज्यातील रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली तालुक्यातील हर्णे बंदरापासून एक किलोमीटर अंतरावर समुद्रात वसलेला हा किल्ला आहे. हर्णे या गावातून किल्ल्यावर जाण्यासाठी जलवाहतूक सुविधा आहे. शिलाहारांनी उभारलेला हा किल्ला सोळाव्या शतकात आदिलशहाकडे होता. सोळाशे साठच्या सुमारास शिवरायांनी हा किल्ला आपल्या ताब्यात घेतला व त्याची फेरउभारणी करून त्याला बळकट केले. सुवर्णदुर्गच्या संरक्षणासाठी हर्णेच्या किनाऱ्यावर कनकदुर्ग, फत्तेदुर्ग आणि गोवागड या तीन उपदुर्गांची साखळीच शिवरायांनी तयार केली. सोळाशे अठ्ठ्याऐंशीमध्ये मोगल सरदार सिद्दी कासिमने सुवर्णदुर्गला वेढा घातला. सुवर्णदुर्गचा किल्लेदार अचलोजी मोहिते मोगलांना फितूर झाला. ही गोष्ट कान्होजी आंग्रे या वीस वर्षाच्या तरुणाला कळताच त्याने रातोरात गडावरील सहकाऱ्यांना विश्वासात घेऊन किल्लेदाराला कैद केले व सरळ किल्ल्याबाहेर पडून मोगलांवर हल्ला केला. पण हल्ला फसला आणि कान्होजी आणि सहकारी मुघलांच्या कैदेत पडले. कान्होजीने शिताफीने मुघलांच्या कैदेतून सुटका करून घेतली आणि पोहत त्याने सुवर्णदुर्ग गाठला. या घटनेमुळे त्यांच्यात आणि सहकाऱ्यांच्यात उत्साह संचारला व त्यांनी पावसाळ्यापर्यंत गड लढवला. मराठ्यांचा हा चिवटपणा पाहून सिद्दीने वेढा उठवला. या घटनेमुळे कान्होजी आंग्रे सुवर्णदुर्गचा किल्लेदार बनला. समुद्रावरील शिवाजी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या कान्होजींची कारकीर्द याच सुवर्णदुर्गावरून चालू झाली. आंग्र्यांनी केवळ किल्ला मजबूत करण्याचेच नव्हे तर सुवर्णदुर्ग येथे जहाजबांधणी यार्डाची स्थापना केली आणि पश्चिम किनाऱ्याला म्हणजे कोकण किनाऱ्याला ब्रिटिश, फ्रेंच आणि डच ईस्ट इंडिया कंपनीच्या अतिक्रमणापासून सुरक्षित ठेवण्याचे आणि युद्धनौकांचा मोठा ताफाच तयार करण्याचे श्रेय हे आंग्र्यांना दिले जाते. सतराशे तेरामध्ये शाहू महाराजांनी हा किल्ला कान्होजी आंग्रे यांच्या ताब्यात दिला. कान्होजी आंग्रे यांनी सुवर्णदुर्गच्या बळावर सागरावर आपले वर्चस्व गाजवले. कान्होजींचा उत्तराधिकारी तुळाजी आंग्रे याच्या आधिपत्याखाली सुवर्णदुर्ग सत्तेचे एक केंद्र झाले. राजाराम महाराजांच्या काळात कान्होजी आंग्रे यांनी सुवर्णदुर्गच्या किल्लेदाराची फितुरी मोडून काढली.
पेशवे व तुळाजी आंग्रे यांच्यात झालेल्या वितुष्टामुळे आंग्र्यांचा बीमोड करण्यासाठी इसवी सन सतराशे पंचावन्नमध्ये पेशवे व इंग्रजांच्या संयुक्त सैन्याने सुवर्णदुर्गावर हल्ला केला आणि सुवर्णदुर्ग जिंकून घेतला. अठराशे दोन साली यशवंतराव होळकरांच्या भीतीने दुसरा बाजीराव कुटुंबासहित पुण्याहून सुवर्णदुर्गाच्या आश्रयाला आला आणि काही दिवसांनी कुटुंब सोडून एकटाच वसईला इंग्रजांच्या आश्रयाला निघून गेला. नोव्हेंबर अठराशे अठरामध्ये कर्नल केनेडी सुवर्णदुर्ग घेण्यासाठी आला होता. त्यावेळेस कॅप्टन कॅम्बेल व लेफ्टनंट डॉमिनी सेटी यांनी अवघ्या पन्नास शिपाई व तीस खलाशांसह या किल्ल्यावर हल्ला चढवला. तोफांच्या भडीमाराला तोंड देऊन ही मंडळी शिड्या लावून तटावर चढली व त्यांनी शिबंदी कडून किल्ल्याचा ताबा घेतला. सन अठराशे अठरा पासून स्वातंत्र्यापर्यंत हा किल्ला ब्रिटिशांच्याच ताब्यात होता. सुवर्णदुर्गचा शाब्दिक अर्थ सुवर्ण किल्ला असा आहे. कारण तेव्हा त्या काळात या किल्ल्याला मराठ्यांच्या सोन्याच्या टोपीतील पंख मानला जात होता. असा हा सुवर्णदुर्ग अरबी समुद्रात एका बेटावर सात एकरात वसलेला आहे. पूर्वी सुवर्णदुर्गमध्ये जमिनीचा किल्ला आणि सागरी किल्ला बोगद्याने जोडला जात होता, पण आता तो बंद झाला आहे. सागरी किल्ल्याकडे जाण्याचा सध्याचा मार्ग आता फक्त हर्णे बंदरातून बोटीनेच आहे. दुर्गावर उतरण्यासाठी धक्का नसल्याने किनाऱ्यावर गुडघाभर पाण्यात उतरावे लागते. इथली पांढरी शुभ्र वाळू तुडवत किल्ल्याच्या प्रवेशद्वाराजवळ पोहोचतो. दरवाजासमोर वाळूची पुळण व त्यात पडलेल्या दोन तोफा आपले स्वागत करताना आणि इतिहासाच्या त्या क्षणांची आठवण करून देताना दिसतात. किल्ल्याचा मुख्य दरवाजा गोमुखी पद्धतीचा आहे. हा दरवाजा जरी उत्तराभिमुख असला तरी तो पूर्वेकडील बाजूस आहे. ही रचना शिवकालीन आहे. महाद्वाराजवळ पोहोचताच पायरीवर कोरलेलं कासवाचं शिल्प नजरेस पडतं, तर उजव्या बाजूला तटबंदीवर कोरलेली हनुमानाची मूर्ती दिसते. प्रवेशद्वारातून आत शिरताच दोन्ही बाजूस पहारेकऱ्यांच्या देवड्या दिसतात. या देवड्यांच्या दोन्ही बाजूने तटबंदीवर जाण्यासाठी दगडी पायऱ्या आहेत. किल्ल्याला एकूण पंधरा बुरुज असून किल्ल्याची तटबंदी आजही सुस्थितीत आहे. किल्ल्यावर विहीर, तलाव आहेत. प्रवेशद्वारातून पुढे आल्यावर राजवाड्याचे अवशेष व दोन धान्य कोठारे लागतात. सुवर्णदुर्गच्या भक्कम तटबंदीवरून समुद्राचे अथांग आणि विहंगम दृश्य दिसते. दुर्गाच्या पश्चिम तटाकडे एक सुरेख चोर दरवाजा आजही सुस्थितीत आहे. या दरवाजाने थोडंसं खाली उतरलो की दहा फूट खोल किल्ल्याचा पायथा दिसतो. जवळच तटाला लागून पावसाचे पाणी साठवण्याचा तलाव आहे. किल्ल्याच्या नैऋत्य टोकावरील बुरुजावरून हर्णेच्या किनाऱ्यावरील कनकदुर्ग, फत्तेगड व गोवागड हे किल्ले दिसतात. किल्ल्याच्या वायव्य टोकावर पाण्याचे टाक, दारुगोळ्याचे कोठार दिसतात. सुवर्णगडावर कुठेही मंदिर नाही याचा मागोवा घेतल्यावर कळते की कान्होजी आंग्रेंची कुलदेवता कलंबिका देवी इतिहास काळात सुवर्णदुर्गावरून हलवून अलिबागच्या हिराकोटमध्ये प्रस्थापित केली होती.
अशा या सुवर्णदुर्गाची अभिमानाची एक गोष्ट म्हणजे हा दुर्ग फक्त महाराष्ट्रात नाही तर दूर साता समुद्रापार लंडनमध्ये सुद्धा याची प्रतिकृती स्वरूपात सुवर्णदुर्ग बांधलेला आहे. त्याची कहाणी अशी आहे की इसवी सन सतराशे सत्तेचाळीसमध्ये विल्यम जेम्स हे ईस्ट इंडिया कंपनीत नोकरीला होते. त्यांना व्यापारी जहाजांच्या संरक्षणाची जबाबदारी दिली गेली होती. त्यावेळी समुद्री चाचे मालवाहू बोटीची लूट करत असत. त्यांना पकडण्यात कोणालाच यश येत नव्हते. ही जबाबदारी जेम्सने उचलली. त्यासाठी त्याने बॉम्बे फ्लीट नावाची तुकडी भारताच्या किनारपट्टीवर उभी केली. त्यामध्ये तब्बल चव्वेचाळीस तोफा असलेले प्रोटेक्टर नावाचे जहाज सोबत घेतले. त्यावेळी सुवर्णदुर्गावर तुळाजी आंग्रे यांच्या तुकडीचा चाच्यांमध्ये समावेश होता. जेम्सने यांचा बिमोड करण्यासाठी थेट सुवर्णदुर्गावरच हल्ला केला आणि सतराशे पंचावन्नमध्ये जेम्सने दुर्ग ताब्यात घेतला. दुर्ग जिंकला म्हणून त्याचे खूप मोठे नाव झाले. मानसन्मान आणि संपत्ती मिळाली. तो लंडनला राहत होता. पण सुवर्णदुर्गावर त्याचे राहण्याचे स्वप्न अधुरेच राहिले, कारण सतराशे त्र्याऐंशीमध्ये त्याचा मृत्यू झाला. पण त्याच्या स्मृती जतन करण्यासाठी आणि सुवर्णदुर्गाची आठवण कायम राहावी म्हणून जेम्सच्या पत्नीने लंडन शहराच्या आग्नेय दिशेला असलेल्या शूटर्स हिलवर सुवर्णदुर्गाची प्रतिकृती असलेल्या एका इमारतीचे बांधकाम करून घेतले. सुवर्णदुर्ग किल्ल्याचा ज्याप्रमाणे त्रिकोणी आकार, तब्बल त्रेसष्ट फूट उंचीची तटबंदी व बांधकाम आहे, तसेच बांधकाम तिने करून घेतले, पण गॉथिक शैलीमध्ये. आणि या इमारतीतील सुवर्णदुर्गच्या आठवणीसाठी सेव्हन दृग् कॅसल असे नावही देण्यात आले. दोन हजार सोळामध्ये इंग्लंडमधील वारसा हक्क श्रेणीत मिळवल्या जाणाऱ्या अतिमहत्त्वाच्या एकवीस इमारतीमध्ये सेव्हन दृग् कॅसलने स्थान मिळवले आहे. आपल्या सुवर्णदुर्गला भारत सरकारने एकवीस जून इसवी सन एकोणीसशे दहा रोजी महाराष्ट्रातील राष्ट्रीय संरक्षित स्मारक म्हणून घोषित केलेले आहे. तसेच इसवी सन दोन हजार पंचवीसच्या जुलैमध्ये युनेस्कोने जागतिक वारसा नामांकन यादीत सुवर्णदुर्गचा समावेश केलेला आहे. तर अशा या चहूबाजूंनी समुद्र असलेल्या आणि अजूनही भक्कम तटबंदी असलेल्या किल्ल्याला भेट द्यायला नक्की या. चला तर पुन्हा भेटूया नवीन अशाच एका किल्ल्यावर. तोपर्यंत नमस्कार.